नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण सज्जनगड, ठोसेघर, चाळकेवाडी आणि सातारामधील चार भिंती असं पर्यटन करणार आहोत. अतिशय सुंदर. नमस्कार मंडळी, आज आपण सज्जनगडला चाललेलो आहोत. एक पार्टी घेऊन चाललेलो आहे, गाडी भाडं आलेलं आहे. हो, सज्जनगडचा घाट संपल्यानंतर ज्यावेळेला आपण सज्जनगडच्या घाटातून वर जातो त्यावेळेला मध्येच या ठिकाणी दोन्ही बाजूला घनदाट अशी झाडी आहे आणि या झाडीमध्ये फोटो काढण्याचा मोह हा आवरला नाही, तेव्हा या ठिकाणी थोडा वेळ गाडी थांबवण्यात आली आणि या ठिकाणी फोटो सेशन घेण्यात आलं. अतिशय सुंदर असा निसर्ग देखावा, मनमोहक दृश्य, निसर्गाची अद्भुत किमिया आणि या ठिकाणी हे सर्व पर्यटक आपल्या फोटो सेशनचा आस्वाद घेत आहेत. अतिशय सुंदर या ठिकाणी हा निसर्ग देखावा आणि त्याचा आनंद लुटत असताना हे सर्व पर्यटक. त्या ठिकाणचं फोटो सेशन झाल्यानंतर पुन्हा आमचा प्रवास हा सज्जनगडाच्या दिशेने सुरू झाला. त्यामध्ये पावसाची थोडी रिमझिम होती, त्यामुळेच प्रवास अतिशय आनंददायक आणि हवेमध्ये गारवा असलेला. नमस्कार, आपण आलो आहोत सज्जनगडाच्या पायथ्याशी. हे आहे पार्किंग. आलो आहोत या पायऱ्या, इथून पायऱ्या आहेत.
हा, मी आहे तुमच्यासोबत. टाका की.
आज आमच्याबरोबर आमची गाईड चाललेला आहे, खाऊन घ्या.
थांबा दोन मिनिटं थांबा, इकडे खायचं चाललंय.
हा पहिला शहापूर मारुती आणि हा दुसरा मारुती मसूर मारुती. जय श्रीराम. आणि हा जो मारुती आहे चाफळचा दास मारुती.
नाही हो, सारखं मागं.
आणि हा माझगावचा मारुती आणि हा शिंगणवाडीचा खडीचा मारुती.
आपल्या गावचा जागा आहे, घरचा जागा आहे, टेस्ट एकच ग्लास बघा. एक एनर्जी वाढण्यासाठी पिऊन जावा.
आणि या ठिकाणी मसाला ताक मिळतं.
मसाला जागा आहे चांगला फ्रेश.
त्याचबरोबर हा उमरतचा मारुती याच ठिकाणी आहे.
बघा, एनर्जी वाढव, दम लागत नाही.
आई पाणी तिथे बोलले की नको प्यायला.
होय.
आणि हा आहे बहे बोरगाव मारुती.
मी पण ठेवले बाटली. काय तुझ्या पण आणलेलं आहे?
त्या काय एवढ्या गप्पा हाणत होती?
आणि तिथून पुढं आल्यानंतर आपण हे पाहत आहात, या ठिकाणी दोन मंदिर आहेत. एक आहे मारुतीचं आणि त्याच्यासमोरच आहे गोमाता आणि त्याचं वासरू असं हे मंदिर आहे. आणि पावसामुळे खचलेली रस्ता आहे, दरड कोसळलेली आहे आणि हे आपण बघत आहात ते प्रवेशद्वार आहे.
आणि या ठिकाणी आपल्याला प्रवेशद्वार बघायला मिळते. अजून एवढं अंतर पार करायचं आहे. कचरा कुंडीत टाका या ठिकाणी बसलेले आहेत मुन्नाभाई सापचे प्रसिद्ध असे ड्रायव्हर आहेत. टूर्स आणि ट्रॅव्हल्स आहे त्यांचं स्वतःचं, आफरीन टूर्स. दगड पडण्याचा धोका, परळी सज्जनगड. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो मन पाडळे मारुती. सज्जनगडाच्या या पायऱ्या चढत असताना आपल्याला अकरा मारुतींचं दर्शन होतं. आणि असा हा निसर्गरम्य परिसर, सुंदर अशा हिरवळीमध्ये असणारा हा सातारा जिल्हा आणि या सातारा जिल्ह्यातील हे श्री समर्थांचं समाधीस्थान सज्जनगड. आणि इथं आपल्याला बघायला मिळतोय तो पारगाव मारुती. आणि हा प्रवेशद्वारासमोर श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार याच्यासमोरच आपल्याला एक मारुती बघायला मिळतो, तो शिराळे मारुती. आणि सुंदर असं वातावरण आहे आणि याच्यामध्येच हे पर्यटक या ठिकाणी समर्थ भेटीसाठी येत आहेत सज्जनगडावरती. सुंदर असा प्रवेशद्वार.
या ठिकाणी आपण हे पाहत आहात श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार हे प्रथम प्रवेशद्वार आहे.
हे महाद्वार रात्री नऊ ते पहाटे पाचपर्यंत बंद राहतं किल्ल्यांच्या परंपरेनुसार. नंतर आपल्याला समोर दिसते ते श्री समर्थ महाद्वार.
समर्थ महाद्वारामध्ये आल्यानंतर या ठिकाणी कोणाचाही मोह आवरणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी हे पर्यटक फोटो सेशनचा आस्वाद घेत आहेत.
ब्लर करू मागा सिंपल काढू. हम्म, तिथंच बघा आत्ता बघितलं तसं. हा बस.
श्री समर्थ महाद्वार याच्यातून आत गेल्यानंतर पुन्हा ती सूचना आहे, महाद्वार रात्री नऊ ते पहाटे पाचपर्यंत बंद राहील. सुंदर असं प्रवेशद्वार आहे.
ग्रामपंचायत परळी सज्जनगड समर्थ भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
गडाच्या पायऱ्या चढून आल्यानंतर त्या ठिकाणी थोडासा दम लागलेला असतो, कारण भरपूर अशा पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला आपण सज्जनगडावरती त्या ठिकाणी पोहोचतो आणि या ठिकाणी ही कमान दिसते. ही कमान पास केल्यानंतर आपण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गडावरती पोहोचतो. डाव्या बाजूला त्या ठिकाणी छोटंसं तळ आहे.
समर्थ प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डाव्या बाजूला छोटंसं तळं हे पाहायला मिळते. याच्यामध्ये पाणी आहे, शेवाळलेलं आहे आणि या ठिकाणी लाकडाच्या मडक्यावरती त्या ठिकाणी कासव बसलेला आहे. आणि या ठिकाणी तिसरी कमान आपल्याला बघायला मिळते, श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड, लोकमान्य टिळक स्मृती. आणि या ठिकाणी हॉटेल्स, कोल्ड्रिंक्स याचे दुकान आपल्याला पाहायला मिळत आहेत. पायऱ्या चढून आल्यामुळे थोडासा दम लागलेला आहे. या ठिकाणी पुस्तकालय आहे. समर्थांचे ग्रंथ या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतात. थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खेळण्यांची दुकानं, किचन्स बघायला मिळतात. आणि ही इमारत दिसते आपल्याला मुख्य कार्यालय श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड यांचं हे मुख्य कार्यालय आहे. त्याचबरोबर या ठिकाणीही उजव्या बाजूला भक्तिधाम आहे, भक्तधाम, भक्तनिवास श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड. आणि याच्यासमोरच एक तळं आहे, दगडी बांधकामाचं तळं आहे. सुंदर असा परिसर आहे. भक्त निवासच्या समोर हे एक दगडी बांधकाम असलेलं छोटंसं तळं.
या ठिकाणी श्री समर्थ लायब्ररी हॉल आहे आणि कैलासवासी बाबासाहेब देशपांडे स्मारक भवन त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि हे सुंदर असं मंदिर या ठिकाणी आहे. सुंदर असा परिसर आहे आणि या ठिकाणी आपल्याला गोशाला पण बघायला मिळते. श्रीधर कुटी सुंदर असं रंगकाम केलेलं आहे आणि या ठिकाणी मारुतीचं मंदिर आहे. जय श्रीराम. सुंदर अशी देखणी बजरंगबलीची मूर्ती. जय श्रीराम, जय हनुमान बघायला मिळते आपल्याला. आणि इथं श्रीधर कुटी गोशाळा आणि या ठिकाणी छान असं आवळ्याचं झाड आहे, आवळे खाली पडलेले आहेत. आणि हे जे पाहताय तुम्ही श्री समर्थ रामदास स्वामी समाधी मंदिर व रामदास स्वामी संस्थान मुख्य कार्यालयाकडे हा जाणारा रस्ता. आणि हे पाहताय श्री समर्थ रामदास स्वामी संस्थान स्थापना शके सतराशे सोळाशे अठ्ठेचाळीस इसवी सन. विमानातून प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर या ठिकाणी पानपोई आहे. थकलेल्या भागलेल्या ना तहानलेल्या भक्तांना या ठिकाणी पानपोई. त्यानंतर श्री समर्थ स्वामी संस्थान सज्जनगड सुंदर असा परिसर आहे. आणि हे आपल्याला बघायला मिळते श्री समर्थ महाप्रसादगृह. या ठिकाणी महाप्रसादाची वेळ बारा ते दीड या वेळेमध्ये या ठिकाणी समर्थांचा प्रसाद या ठिकाणी दिला जातो. आणि हा परिसर सज्जनगडावरील सुसज्ज स्वच्छ सुंदर असा परिसर रामदास स्वामी संस्थान सज्जनगड व श्रीराम व श्री समर्थ समाधी मंदिर आपल्याला इथून आतमध्ये पाहायला मिळणार आहे. फोटोग्राफी अलाउड नसल्यामुळे त्या ठिकाणी आतील आपल्याला दाखवता येणार नाही. एक हजार रुपयेचा दंड आहे, त्यामुळं जे काही शूटिंग आहे ते इथंपर्यंतच करणार आहे. इथून आतलं शूटिंग करण्यास आपल्याला परवानगी नाही. धन्यवाद. आतील बाजूस सागवानी सभामंडप आहे, त्याच्या आतमध्ये दगडी गाभारा आहे आणि गाभाऱ्यामध्ये
माझा फोटो काढावा सर इथे.
राम, लक्ष्मण आणि सीता यांची मूर्ती आहे आणि त्याचबरोबर खालच्या बाजूला समाधी, रामदास स्वामींची समाधीस्थान आहे. असं आतल्या बाजूला एकंदर स्ट्रक्चर आहे, परंतु त्या ठिकाणी फोटोग्राफी अलाउड नसल्यामुळे आपण करत नाही आहे.
आणि पुन्हा एकदा या पर्यटकांचा मोह हा समर्थ समाधी मंदिराच्या समोर फोटो काढण्याचा झालेला आहे.
एक बी हसू नका.
त्या ठिकाणी ते फोटो का सेशन घेत आहेत. त्या ठिकाणी इतर पर्यटकही या परिसरामध्ये उपलब्ध आहेत. अतिशय सुंदर असा आणि देखणा परिसर, समर्थांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. समर्थ समाधी मंदिर आहे आणि भव्य अशी पताका त्या ठिकाणी गगनामध्ये लहरताना आपल्याला दिसते, फडकताना दिसते. श्री रामदास स्वामी संस्थान सज्जनगड. रामदास स्वामींनी बलाची उपासना शिकवली, त्यातूनच त्यांनी अकरा मारुतींची स्थापना केली.
असं टाका तर युट्यूबवर धाब्याच्या मारुतीकडे जाण्याचा मार्ग आहे, हा साधा आणि सरळ मार्ग आहे, मागे बघण्यासाठी चांगलं दृश्य आहे असं मी म्हणतो.
श्री समर्थ स्थापित धाब्याच्या मारुतीकडे जाण्याचा मार्ग मंदिराच्या पाठीमागून जातो.
बघा मागं सीन कसा आहे आता. मागं तलाव आहे बघायसारखा, तळ तळ.
आणि समर्थ मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आल्यानंतर धाब्याचा मारुती आहे, श्री समर्थ स्थापित. त्याचबरोबर हे आपल्याला पाहायला मिळते ते धरण. पावसाळ्याचे दिवस आहेत, हवेमध्ये गारवा आहे आणि या धरणामध्ये प्रचंड असा पाणीसाठा या ठिकाणी उपलब्ध आहे. या निसर्गाचा आस्वाद घेताना हे सर्व पर्यटक या ठिकाणी फोटो सेशनसाठी पुन्हा थांबलेले आहेत. अर्थातच त्यांचा मोह या ठिकाणी फोटो काढण्याचा झालेला आहे.
हॅलो, नाही सज्जनगड आहे का ग?
अतिशय सुंदर असं धरण आणि हा धरण परिसर आणि या धरण परिसरामध्येच धरणाच्या जो पाणीसाठा आहे त्याच्या आजूबाजूला वाड्या वस्त्या
नाही हा.
एकच मिनिट.
या वसलेल्या आहेत. सुंदर हिरवळ या ठिकाणी ही निसर्गाला लाभलेली आहे. आणि पुन्हा एकदा हे फोटो सेशन करत असताना हे पर्यटक, सुंदर असा निसर्ग देखावा हा आहे श्री समर्थ समाधी मंदिराच्या पाठीमागचा परिसर. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते त्या टोकावरती हा कडा आणि या कड्याच्या वरतीच असणारे हे धाब्याचा मारुती श्री श्री समर्थ स्थापित सुंदर असा परिसर.
निसर्गाने हिरवा शालू लिहिलेला आहे आणि हे धाब्याच्या मारुतीचं हे मंदिर अतिशय सुंदर आणि रेखीव अशी कलाकुसर आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी हा जलाशयाचा साठा, धरण परिसर हा पाहायला मिळतोय. ह्या छोट्या छोट्या वाड्या वस्त्या ह्या वसलेल्या आहेत. सुंदर असा परिसर, निसर्गाच्या सानिध्यामध्ये असणारा हा श्री समर्थ यांचं मंदिर आणि हे सज्जनगडाचा परिसर. श्री समर्थ स्थापित धाब्याचा मारुती, सुंदर असा हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये पाहिजे असा इको हा तयार होतोय. सुंदर अशी रचना. जानम जाने जा जानम. आणि हे आहे ते श्री समर्थ प्रसादगृह. या ठिकाणी बारा ते एक च्या दरम्यान या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. महाप्रसादाचं या ठिकाणी भोजन केलेलं आहे, महाप्रसाद घेतलेला आहे आणि आता सज्जनगडावरून उतराई होण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी आत्ताच महाप्रसाद घेतलेला आहे.
लय जेवलो. तिला दाखवा इकडं.
हम्म.